श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने दहा मार्च प्रपंचात स्त्रीने कसे वागावे पती सेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी रहावे सुखी राम नाम नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर देहाने करावी सेवा याहून दुजा लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे राम नाम प्रपंची रहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण पतीव्रता साध्वी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करील पुण्यवान बोलावी पती सूतरे समाधान राखो नि अंतरे, जे सज्जनास आवडेल खरे पती परते न मानावे तुझे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पती सारख्याची संगती इच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पावे राम धरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंची असावे खबरदार परी लोभात न गुंतावे अंतर धनी संग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणासन न आवडावे देहाने करावी पती सेवा, ध्याने धरावा रामराया त्यांचा संसार उत्तम झाला हाचा आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती काळजी विरहित आनंद देई। मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये सज्जनांचे बोल मने वावे खोल आरंभी जाने स्मरला राम त्यालाच प्रयत्न राम हा ठे वावा विश्वास सुखे साधावे संसारास मिष्ट भाषण वरी वरी विष आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मी तुम्हास तुम्ही दृश्यातन ठेवावे चित्त राम सेवे करता प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले घातास कोण तेही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा आप्त इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परि न व्हावे त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दूषित नhave कशाने आल्या अथिता अन्य द्यावे विन्नूखन पाठवावे अगदी व्यवहाराचा मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे जय जय श्री राम महाराजांचा आजचा विचार रामावर ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार रामावर ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार जय जय श्रीराम